नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. जे काही सुप्रीम कोर्टमध्ये केस प्रलंबित आहे त्या रिगार्डिंग सुनावणी तारीख कधी देण्यात आलेली आहे. जी काही प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण 15 ऑक्टोबर तारीख पाहिलेली होती, त्या 15 ऑक्टोबर जी काही टेंटेटिव्ह डेट आपल्याला देण्यात आलेली होती सुप्रीम कोर्टमार्फत, त्या तारखेमध्ये काही बदल झालेला आहे का ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात विविध जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलनाला देखील सुरुवात होणार आहे उद्यापासून. तसेच महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आदिवासी बांधवांची साखळी उपोषण देखील सुरू आहे. त्या साखळी उपोषणाला खरं तर आपलं संपूर्ण पाठिंबा असायला हवं, जेणेकरून जे काही पेसा भरती आहे ती लवकरात लवकर त्याचा रिझल्ट जो आहे तो लवकरात लवकर लागो आणि नियुक्तीचे आदेश देखील लवकरात लवकर शासनातर्फे देण्यात यावे ही आशा या ठिकाणी आपण बाळगूया. तर पहा, केस रिगार्डिंग आपण थोडंसं जाणून घेऊया. डेट काय आलेली आहे, नेक्स्ट सुनावणीची तारीख पेसा भरती संदर्भाची. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट तारीख जी आहे ते पेसा भरती संदर्भाची 1 तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे, 1 October 2024, present last listed on 1 October 2024. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी सिरियल नंबर आहे 2323 हा सिरियल नंबर आहे आणि 1 तारखेला या ठिकाणी सुनावणी पार पडणार आहे. विविध ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, विविध जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्या आंदोलनाला तुमचं खरं तर पाठिंबा असायला हवं. तसंच महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत त्या ठिकाणी साखळी उपोषणाला देखील सुरुवात झालेली आहे. बेमुदत साखळी उपोषण त्या ठिकाणी पार पडत आहे. ठीक आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाची कायमस्वरूपी नियुक्त्या तसेच तात्काळ जे काही प्रलंबित रिझल्ट आहेत त्या लवकरात लवकर या ठिकाणी जाहीर करण्यात यावं. तसंच आणखीन महत्त्वाच्या मागण्या घेऊन या ठिकाणी अनुसूचित क्षेत्रातील सर्व आदिवासी विद्यार्थी या ठिकाणी बेमुदत साखळी उपोषणाला बसलेले आहेत. ठीक आहे. 25 सप्टेंबरपासून या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्याअंतर्गत ही अपडेट आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात देखील उपोषणाला सुरुवात आहे. मुंबई या ठिकाणी देखील आहे. तसंच जे माहूर या ठिकाणी, नांदेड, किनवट, ओके, सो या ठिकाणी देखील उद्या रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. पहा, पेसा भरती संदर्भात आणि केस संदर्भात सध्या स्थिती ही आलेली आहे. विविध मागण्यांसाठी सरकारकडे आपण पाठपुरावा करत आहोत. लवकरात लवकर पेसा भरती संदर्भातच्या नियुक्त्या तसेच जे काही निकाल प्रलंबित आहे ते लवकरात लवकर लागावं म्हणून. ठीक आहे. जे काही मौजूदा सरकार आहे, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलेले होते pesa bharti अंतर्गत तसेच निवड नियुक्तीपत्र देण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टला विनंती केलेली आहे. जे pesa bharti मध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांना नियुक्तीपत्र देखील देण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं होतं. ठीक आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर हे निकाल जे आहे ते लागो हीच अपेक्षा आहे. ओके, सो पेसा कायदा लागू करणारं सरकार हे महायुतीचे सरकार आहे आणि या अंतर्गत नियुक्ती देण्याचं काम ही महायुती सरकार करणार आहे, असं देखील वक्तव्य तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. ठीक आहे, सो लवकरात लवकर त्यासंबंधित पाठपुरावा चालू आहे. ओके, सो ही अपडेट आलेली आहे पेसा भरती संदर्भातची. सो आणखीन काही महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. त्यामुळे नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.